श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज आम्ही एक डोंगरावरती गेलो होतो, तिथं खंडोबाचे खूप छान असे मंदिर आहे. तर चला बघूया, यासाठी 2-3 डोंगर चढून जावे लागते. तर आम्ही अशा प्रकारे गेलो होतो. तर वरतीच जायचं आहे आपल्याला. हे आहे बच्चा पार्टी.
खालून बी रस्ता आहे की एक.
हे बघा, ही सोसायटी दिसते, ही आमची सोसायटी आहे.
देखो आपकी सोसाइटी दिसते हो.
इथून सोसायटीपासून आम्हाला 15 मिनिट लागते जायला. हे लोकेशन DY Patil college जे आहे ना, त्याच्या बॅक साईडला आहे.
अरे तिला पाऊस काय पडायला? कशाला माणसं एवढा असतंय ती खायला बॅगेत.
बघा परी काय बोलते.
अरे काय होतंय तुला? काय होतंय तुला?
श्रीला तर फरफडला खाली.
हे बघा, हे वरच्या साईडनी असं खूप छान दिसत होतं. पुरं सोसायटी, डोंगर, हिरवं हिरवं असं छान वाटत होतं. हे खालच्या साईडनी इथंपर्यंत आतापर्यंत आम्हाला हे इथून वरीपर्यंत आलो आहे. आणखी 2 डोंगर चढायचे आहे. चला सर्वजण जाऊया. हे आहेत परी आणि परीचे काका. हा आहे छोटा युट्यूबर सानवी.
सानवी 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 तू आहे.
हाय सर्वांना. दम लागत आहे, खूप चढावं लागतं. चला, सर्वांच्या गप्पा चालू आहेत. चला जाऊया आपण.
हे असं दिसतं वरच्या साईडने. बॅग होते तर बॅगेचे ओझं दोघं घेत होते.
सावकाश. चला चला. हे बघ, त्यावरती मंदिरावरती जायचे.
या डोंगरावरती खंडोबाचे खूप छान असे प्राचीन मंदिर आहे. हे बघा, हे आहे खंडोबाचे ते मंदिर. इथे बरेच लोक आहेत, दर्शनासाठी आले. परी आणि परीचे काका खेळत आहेत. हे बघा, हे असा परिसर आहे. लहान मुलांसाठी खूप झोके आहेत. खूप हवा लागत होती. परी बोलते काका झोका खेळायचं. हे जेवणासाठी सर्वांनी घरून काही काही बनवून आणले होते.
खाली जागा उघड जागेमध्ये मला दिले जाड्या माणसाला.
तर वडापाव, ज्वारीची भाकरी, ठेचा,
वापरू देऊ नका. पुन्हा एक एक क्रमांक टाका.
शेंगदाणा चटणी, लोणचं, खापरा, भजी आणि हा भेळ.
उपेक्षू नको
जेवण करताना अगोदर प्रार्थना केली, नंतर जेवायला सुरुवात केली.
जय जय रघुवीर समर्थ. बोला पुंडलिक विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय.
तुम्हाला मिरची लोणचं आलं का?
हो, संपलं इकडं.
हे डोंगराच्या वरून आहे, असे खूप सुंदर दिसत आहे. हे बघा, हे एअरपोर्ट आहे विमाननगर. चला आता आपण परत जाऊया. परत जाते वेळेस बघा, हे इथून इथं चालत आलो आहे.
बघा आहे का?
हे बघा, हे विमान जात आहे, त्याचा फोटोशॉट घेतला आहे. हे बघा, दिसतंय ना विमान? हे बघा, इथे काही लोक ग्रुपमध्ये जॉईन होऊन डान्स, गाणी म्हणत होते. चला आपण बघूया. कोणाला माहीत असेल तर नक्की सांगा हे गाणं कोणतं आहे किंवा हे काय म्हणत आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.